अध्यक्ष चषक तालुकास्तरीय सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धेत बसर्गे शाळेचे घवघवीत यश. मुलींनी सांस्कृतिक नृत्य स्पर्धेत पटकावला प्रथम क्रमांक. निधी बेनकेने केली शंभर, दोनशे आणि चारशे मीटर अशा धावण्याच्या सर्व शर्यतींमध्ये केली सुवर्ण पदकाची कमाई. अध्यक्ष चषक तालुकास्तरीय सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धेत कुमार विद्या मंदिर बसर्गे शाळेच्या विद्यार्थिनींनी सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रात शानदार यश संपादन केलं. सांस्कृतिक समूह नृत्य स्पर्धेत बसर्गे शाळेच्या मुलींनी तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला. या संघात समीक्षा नारायण ओवळकर, पूर्वा प्रशांत पाटील, आदिती दिगंबर कांबळे, प्रगती प्रभू कांबळे, केतकी महादेव तुर्कवाडकर, समृद्धी शिवाजी पाटील, मनस्वी अनिल पाटील, तनया महादेव पाटील, जान्हवी पुंडलिक चव्हाण, जान्हवी यल्लप्पा पाटील यांचा समावेश होता. क्रीडा स्पर्धेत मुलींच्या मोठ्या गटात निधी बेनकेने केली शंभर, दोनशे आणि चारशे मीटर अशा धावण्याच्या सर्व शर्यतींमध्ये सुवर्ण पदकाची कमाई, तर सहाशे मीटरमध्ये पूर्वा प्रशांत पाटील हिनं बाजी मारली. रिले शर्यत पूर्वा प्रशांत पाटील, निधी निवृत्ती बेनके, समीक्षा नारायण ओवळकर, तनया महादेव पाटील यांनी जिंकली. तर लहान गटात पन्नास आणि शंभर मीटर धावणे स्पर्धेत अंकिता अनिल ओवळकर हिनं अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवला. या स्पर्धांचं आयोजन चंदगड तालुका गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील, विस्तार अधिकारी आणि केंद्र प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी कुमार विद्या मंदिर बसर्गे शाळेचे मुख्याध्यापक ज य नेऊंगरे, अध्यापक दयानंद कदम, अंतोन फर्नांडिस, शिल्पा तुर्केवाडकर, शाहू पाटील आणि सुरेखा निंबाळकर यांनी महत्त्वाचं योगदान दिलं. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनिल सतुराम पाटील, सरपंच धोंडीबा तुकाराम कांबळे, उपाध्यक्ष आदिती वैजू पाटील, उपसरपंच सागर सदानंद गुरव तसंच भावकू यल्लप्पा कलकामकर, रेणुका शिवाजी पाटील, सारिका गोंधळे आणि संपूर्ण ग्रामस्थांनी विजेत्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. विद्यार्थ्यांच्या यशामुळे शाळेचा परिसर आनंदाने भरून गेला.